नमस्कार मंडळी मंडळी आता आपण अ, घोडेगाव घाटामध्ये आहे आणि आज घाटाचा राजाची जी बारी झाली ती अ, रामनाथ शेठ विष्णू वारंगे, मावळ तालुक्यातील वारंगवाडीचे प्रसिद्ध गाडा मालक यांची आज घाटाचा राजा बारी झाली. आज अ, कांड्यावरती पण अ, माळुंकर आणि दंडवते यांची बैल होती आज आणि घाटाचा राजा अकरा सेकंद सहा मिली पण बारी झाल्यानंतर मामाची मुलाखत घेतलेली आहे. बैलगाडा श- क्षेत्राबद्दल त्यांना काय वाटतंय, त्यांनी एक अ, उत्तम आणि एक चांगलं उदाहरण दिलेलं आहे. तर अ, तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मामा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज अ, हिंद केसरी घाट घोडेगाव यात्रेची दत्त जयंतीची जी सुरुवात होती ती घोडेगाव घाटापासून होती आणि हा घाट अ, आंबेगाव तालुक्यातील टॉपचा घाट मानला जातो. तर अ, आज अ, बारी होती आपली, घाटाचा राजा बारी झाली अकरा सेकंद झिरो सहा मिली पॉईंट. तर अ, नियोजन एकदा सांगा कसं होतं आज?
नियोजन अं, नेहमीप्रमाणेच होतं. गेले उर्स आलं, त्यानंतर खडकी पिंपळगाव, त्यानंतर चांडोली, नंतर अं, निमगाव देवाचं आणि आज घोडेगाव. लागोपाठ पाच घाटात झालं. ही चारी बैल आम्ही झुपतोय आणि या चारी बैलांच्या चारी बैलांची बी घाटाचा राजा आणि फायनलच होती. आणि गेल्या देवाच्या श्री क्ष- श्री क्षेत्र खंडोबाच्या घाटामध्ये तो घाट पण खेड तालुक्यातला संपूर्ण महाराष्ट्रातला मोठा घाट आहे आणि त्या घाटात पण अं, अं, आप्पा माळुंकर आणि सागर आप्पा दंडवते यांचा बाब्या आणि अं, बिरजा आणि पाठीमागं जोकडात ओम्या आणि शंभू ही चार बैल होती आणि त्या चार बैलांमध्ये खंडोबाचा श्री क्षेत्र खंडोबाचा घाट आम्ही दावडी निमगावचा केला आणि निमगावच्या घाटात पण आमची सर्वात आतून फायनल तिथं झाली. आणि म्हणून ही चार बैलांचं एक चांगलं कांड, चांगलं जोकाड होतं, म्हणून ही चार बैल आम्ही या आंबेगाव तालुक्यात असलेल्या हा सर्व सर्वात मोठा घाट आणि घाटाची पंढरी म्हणून ज्याला ओळखलं जातं त्या घाटात ही चारी बैल आम्ही झोपायचं नियोजन केलेलं होतं.
बारी कशी वाटली आज?
आजची बारी चांगली झाली. बैलांनी बैलाचं काम केलेलं आहे. आज बिरजा आणि माळुंकर आप्पांचा बिरजा आणि दंडवते आप्पांचा अं, बाब्या हे पण कांड आज खूप पळालं आणि घाट मोठा आहे घाट तसा पाहिला तर, कारण अं, या घाटामध्ये आतापर्यंत अकरा सेकंदच्या आत आ- आजपर्यंत कोणाची बारी झाली नाही असा इतिहास आहे.
हम्म. हम्म.
आणि आम्ही सर्व आमचं बैलगाडा संघटना जी आहे वारिंगे, माळुंकर आणि दंडवते, आम्ही आज मनाशी ठरवलं होतं आणि की आपण फुल प्रयत्न करून सगळ्या संघटनेच्या सर्व सहकाऱ्यांनी सर्वांनी ठरवलं होतं की आज आपण घाटाचा रेकॉर्ड आपल्याला बहुतेक मोडल आणि त्याप्रमाणे आम्ही सर्व नियोजन केलं होतं केलं पण होतं. पण अं, बैलांनी बैलाचं काम केलं. फक्त झिरो सहा मिलीनी बारी पुढे गेली.
हम्म.
झिरो सहा मिली म्हणजे काहीच नाही. तर अं, चांगली प्रेक्षणीय बारी झाली, प्रेक्षकांना पण बारी आवडली. आणि जी वारिंगे माळुंकर दंडवते जुगलबंदी आहे त्या जुगलबंदीचा आज या आंबेगाव तालुक्यात आज बैलांनी चांगली बैल चांगली पळाल्यामुळे या या बैलांची आज चांगलं प्रेक्षकांमध्ये नाव झालेलं आहे.
ओम्याला कोण असं आज अं, झोपायला होतं?
नेहमीचेच होते सगळे झुपायला, ज्यांनी त्यांनी त्याचं त्याचं काम चांगलं केलं आणि सर्व सहकाऱ्यांनी काही संघटनेची काही कांड असतात, काही मागं जोकडात जोकडात असतात झुपायला आणि सर्वांनी प्रत्येकाचं काम बरोबर केल्यामुळे एवढी आतून बारी झालेली आहे.
गेले पाच घाट रेकॉर्ड ब्रेक बारी होती, तर अं, आकर्षक बारी कुठं वाटली तुम्हाला सगळ्यात?
आकर्षक बारी सगळ्यात बाऱ्या तशा म्हणायला गेलं तर आकर्षकच झालेल्या आहेत. आजची बारी पण खूप आकर्षक झाली, पण अं, सर्वात आकर्षक बारी मला असं वाटतं की श- श्री क्षेत्र खंडोबांच्या निमगाव गावात जो घाट भरला होता त्या घाटात देवाच्या दरवाजात एक आकर्षक बारी चांगली झाली.
आता ओम्या बरोबर बरेच बैल पळालेले, आज अं, श- घरचं जुकाट पळतंय, तर घरच्या जुकाटाबद्दल काय सांगसान आज?
घरचं दुकान म्हणजे एकदम आदत असताना, लय लहान असताना ओम्याबरोबर शिवरात्रीला गेल्या वर्षी शंभू झुपला होता आपण चोरलीला फायनलला आणि त्याच वेळी शंभू चांगला पळाला होता. दोन नंबर फायनल झाली तिथं शंभू आणि लय बारीक होता त्या टायमाला, म्हणजे एवढा एवढा वासरू होतं. त्यानंतर जवळजवळ आम्ही सात आठ महिने मग वासराला चांगला जीव लावला, वासराची साईज बीज मोठी झाली. वासरू वासराने आता दोन तीन महिन्यापूर्वी दात पण पाडला आणि दोन दाताला आता वासरू झाल्यामुळं दुसरा दात उगवतोच आहे अजून. तर आम्हाला खात्री होती की शंभू शंभूला कसं आहे, खाली पण तळच तळ पण चांगला आहे आणि वरवर पण शंभू चांगला पळतो, त्यामुळं ओम्याला बैल हा पुरतोय शंभू आता, आणि त्यामुळे हे आकर्षक जोकाड होते.
शंभूची खरी सुरुवात अं, चरोलीचा घाट होता ना?
हा, शिवरात्रीला चौथरूच्या घाटात झोपला होता, कांड्या होता सिरियलला, फायनलला त्याला मागे घेतला आम्ही.
आणि अं, शिकवायचं काम तुम्ही कसं केलं त्याला?
शिकवायला म्हणजे शंभू ज्यावेळी पहिला सुरुवातीला आम्ही कांड्यावर पळावला, जवळजवळ सहा सात महिने कांड्यावर पळाल्यानंतर त्या सीझन मध्येच आम्ही त्याला एकदा त्याची पळ पाहून त्याचं जी पळायची हे आहे म्हणजे स्पीड आहे ते बघून आम्ही डेअरिंग केली चरोलीला झोपायचं. पण अं, शंभूने डायरेक्ट घाटच उभा केला होता त्यावेळी. म्हणजे जस जशी बारी पुढे जाईल तर तशी मागून पब्लिक उठत होतं, इतका लहान असून आणि टाळ्या वाजित होतं. आणि त्यानंतर मग आम्ही जवळजवळ सहा सात महिने बारीक वासरू आहे लगेच नको झोपायला म्हणून मग उर्शाला झोपला, तिथं अकरा झिरो दोन झाली उर्शाला, तिथं पण घाटाचा राजा फायनल झाली. त्यानंतर खडके पिंपळगावला झोपला, तिथं पण फायनल झाली. नंतर चांडोलीच्या घाटात झोपला, तिथं पण घाटाचा राजा फायनल झाली. नंतर निमगावला फ- घाटाचा राजा फायनल झाली. आणि आज इथं घाटाचा राजा आला, इथं फायनल नाही. या गावचं म्हणजे फक्त सिरियलच पळतात आणि तिसऱ्या वर्षाची या वर्षी संध्याकाळच्या बाऱ्या पळतात तिथं.
आता कांड होतं, कांड्याचं काम चांगल्या प्रकारे ब- पाहायला भेटते घाटामध्ये. तर अं, कांड्यावरती बैल कोणाची होती?
कांड्यावरती आप्पा मा- माळुंकर आहेत यांचा बिरजा होता आणि दंडोते आप्पांचा बाब्या होता. तर बिरजा आता पुणे जिल्ह्यामध्ये कांड्यावर सगळ्या स्पीडचा बैल आहे. आप्पा दंडोर त्याचा बी गोबारा बारीक आहे पण तो पण चांगला पळतो. आणि त्याचे ब- बिरजाचे मालक येते तर जरा त्यांची पण मुलाखत घ्या, ते सांगतीलच बी याच्याबद्दल. या पुढे.
कदम पाटील नमस्कार.
नमस्कार.
आज अं, कांड्यावरती आपला बिरजा पळतोय, तर अं, कसं काय बिरजाबद्दल सांगा एकदा आम्हाला, बिरजाचा इतिहास सांगा थोडा.
बिरजाचा इतिहास सांगायचं झालं तर बिरजा आम्ही छकडीचं वासरू घेतलं होतं साडेचार लाखाला झोपून, दोन गाठ झोपून घेतलं होतं वासरू. लहान असं आदत असताना वासरू आणलं होतं. आणले आणले पहिल्याच घाटात त्यांनी घाटाचा राजा टाकली होती. त्याच्यानंतर बैलाला लंपी झाला, मारायच्या स्टेपला गेला होता. त्याच्यानंतर देवाची कृपा तो सावारला गेला आणि चांगल्या पद्धतीने पळायला लागला. आम्ही आतापर्यंत टॉपमध्येच पळावला, जोगटा पळत होतो. त्याच्यानंतर त्याला जोगटात बैल भेटानी मग कांड्यावरती घेतला. हरण्याच्या पुढे कंटिन्यू कांड्यावरती पळायचा. पण अं, योगायोगाने काय आलं, आमचे पाहुणे आहेत अमृत कडुसकर, त्यांनी आम्हाला फोन केला की मामा म्हणतात की बिरजा झोपायला मिळेल का? आता ओम्या पुढे पळायचं म्हणजे बागीचे. मग आम्ही पण हो म्हणून घेतलं, कारण का बैल आपला चांगलाच पळतोय. मग दंडवट्यांचा बैल आहे बाब्या, तो पण शिरूरमध्ये टॉप पळतो, त्याला पण तिथं कांड्यावरती बैल लागत नव्हता आणि याला इकडे बैल लागत नव्हता. योगायोगाने दोघांची जोडून आले आणि टॉपचं कांड झालं. आज जवळजवळ लागोपाठ पाच घाट झालेत. कांड टॉपचं होतंय, त्याच्या मागे जोकाट टॉपचं पळतंय. एक नंबर फायनल होती, घाटाचा राजा होते, त्याचा आम्हाला मान आहे.
आता बरीच वासरं तयार केली जाते तुमच्याकडून आणि मार्केटमध्ये येते ती वासरं, कशा प्रकारे नियोजन असतं तुमचं ते?
वासर म्हैसूरच्या गाड्या येतात, म्हैसूरच्या गाड्यांमधून आपलं जसं म्हणजे आपल्याला आवडेल बॉडी स्ट्रक्चर हे ते बघून वासरू आपण चॉईस करायचं, त्याच्या पद्धतीने त्याला चांग- चांगली शिकवणूक द्यायची, चांगलं गाडवायचं आणि टॉपमध्ये पळवायचं आणि विक्री करायची.
मामा, बैलगाडा क्षेत्राबद्दल तुम्हाला अजून काय सांगताय?
बैलगाडा क्षेत्राबद्दल हा हे क्षेत्र एकदम चांगलं आहे, शेतकऱ्यांचं क्षेत्र आहे.
हम्म.
या क्षेत्रामध्ये म्हणजे आपण काय पैसे कमीत नाही, पण या क्षेत्रामध्ये नाव खूप मोठं होतं. आणि हा शंभूचा श- बैल ही महादेवाचा नंदी आहे.
हम्म.
आणि याची बी सेवा करायला मिळती. आणि मला दुसरं एकाच गोष्टीचं वाईट वाटतं ह्या क्षेत्रामध्ये की एखाद्याची बारी, मग तो कोणी पण असो, आमचीच बारी नाही, कोणाची बी बारी असते ना, का त्या बारीबद्दल ही ज्यांच्या घरात शाप्ट नाहीत, एक शिपूट पण नाही, ही जी काय काही जी काही लोक आहेत ही त्या बारीवर काही ना काहीतरी वावटळी उठवतात.
हम्म. हम्म.
माग पण अशाच एक दोन चांगल्या बाऱ्यांवर गेल्या वर्षी पण अशाच वावटळी उठवल्या होत्या की कोण काहीतरी करतं, कोण काहीतरी करतं. आता आमच्या लागोपाठ चार घाट झाल्यानंतर काल परवा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओवर व्हायरल असा झाला की म्हणजे त्याच्या घरी शेपूट बी नसल किंवा तो खानदानी शेतकरी बी नसल आणि निव्वळ जाळणारा माणूस असल की त्याने असं व्हायरल केलं होतं की मा- मामा अं, बैल सुटल्यानंतर आणि ते एक अं, माझा फोटो दाखवला होता आणि त्यात फोटो स्वाहा वगैरे असं चमत्कारी चमत्कारपणा असं काहीतरी ते व्हिडिओ व्हायरल झाला होता. मला एकाच गोष्टीत वाईट वाटतं की कोणाची बारी बैल पळत असताना बैल ते त्याचे पळतात असं मंत्र म्हणून आणि पटस्वा म्हणून जर पळत असती तर मी सात वर्षात एकशे त्रेपन्न बैल बदलली, तेव्हा कुठं मला सात आठ बैल लागलीत, एकशे त्रेपन्न बैल झाली माझी सात आठ वर्षात. मग मला गेले आता थोडक्यात थोडा गेल्या वेळेस माझा घरचा बैल ओम्याला कमी पडायचा म्हणून मी त्याची विक्री केली. आणि जर असं फटस्वा आणि बिटस्वा म्हणल्यावर जर बैल पळत असती तर मग अशी तर मला तर नवीन बैल घ्यायची विकत जरूरतच नाही, मी कसली बी बैल घेऊन पळवली असती. तर ही लोक जी जळणारी असतात यांना काय बैलगाडा क्षेत्राबद्दल आस्था नसती की ज्या ज्यांना त्यांच्या आया बहिणीची पण कदर नसती, अशी लोक ही बैलगाड्यांच्या टॉप मालकांच्या नावावर टीका करतात. मला एवढं सांगायचंय की अशा टीका करणं बंद करा, नाहीतर यातून काय होईल, जो काय अशी खोटी टीका करतो ना एका दिवशी एखाद्या घाटात मार खाईल, प्रेक्षकांचा मार खाईल, बैलगाडी मालकाचा मार मार खाईल. असं जर मंत्र्यांनी आणि यांनी त्यांनी जर बैल पळत असती मग सगळ्यांनी इथं साधू महाराज घेऊन घाटात बसले असते आणि बैल पळवली असती. अशी बैल पळत नसतात, बैलांना जीव लावावा लागतो, बैल त्या खानदानीचा लागतो. आज ही जी बैल पळतात चारी पण ही बैल या बैलामध्ये काहीतरी गुण असल्याशिवाय पळत नाही. समजा एखाद्या घाटात पळतील, एखाद्या घाटात कमी पळतील असं नाही. किंवा माझी बारी सोडा, आमच्या संघटनेची बारी सोडा, पण दुसरी कोणाची बारी टॉप मध्ये होत असली तरी ही कोणीतरी असा अंगार भंगार येतं आणि काहीतरी व्हॉट्सअपला सोडतं तर हे जे ग्रुप चालवतात, मला यांना सांगणं आहे की कोणत्याही गाड्याबद्दल असं काहीतरी वाईट आलं तरी त्याला त्या ग्रुपमधून काढून टाकीत जा, किंवा उद्या घाटात काही भांडण बिंड होणं याची दक्षता तो ग्रुप चालवणाऱ्यांनी घेतली पाहिजे. आता आम्ही त्याला शोधतोय, तो तर आमच्या हातचा फटकेच खाणार आहे जो कोण असं काय बेकार टाकीतो. आणि असं कुणी काही केल्यानंतर मध्ये इंजेक्शनचा विषय निघाला होता, त्या टायमाला मी खंडोबाची शपथ घेतली होती की आम्ही आमच्या कोणत्या बैलाला इंजेक्शन मारित नाही, आम्ही बैल घाटाच्या जवळ बांधतो, अशी प्रेक्षकांमध्ये बांधतो आणि अशी सोडून नेतो. आता जो प्रकार चाललाय, आता ह्या प्रकाराबद्दल जर अशी मंत्र्यांनी बैल पळत असती तर सगळ्यांचीच बैल पळाली असती, असं काय नसतं. बैलात गुण असल्यानंतर तो त्याला दाखवतो, त्याला तेवढा जीव लावावा लागतो, जीवाच्या प- पलीकडे जपायला लागतं, आपल्या पोराप्रमाणे बैलाला जपायला लागतं. एक वेळ पोराला कमी पडेल पण बैलाला आम्ही कमी पडून देत नाही, तेव्हा बैल रिझल्ट देतात. तरी असं टीका करणाऱ्याला मला तुमच्या माध्यमातून मला असं सांगायचंय की कोणाच्या बैलावर किंवा कोणाच्या बारीवर कोणी टीका करू नये. एक आनंद म्हणून, यात काय पैसे पाणी काही नाही, एक आपल्या मनाला समाधान म्हणून आम्ही गाडा पळवत असतो. मनाच्या समाधानासाठी, मनाच्या हौसेसाठी आम्ही गाडा पळवतोय. आणि जर तुम्ही त्या विषयी जर कोणी टीका करीत असेल, इथून पुढे जर कोणी टीका केली तर तो शंभर टक्के आमच्या हातचा मार खाणार आहे, हे आम्ही तुमच्या मा- माध्यमातून सांगू इच्छितो. उलट एखाद्याचा बैल चांगला गेला तर त्याला अभिनंदन करा त्याचं व्हॉट्सअपच्या माध्यमातून, त्या त्या बैलाला, त्या बैल मालकाला, बैलांना उलट प्रोत्साहित करा. एवढंच माझं या या प्रसंगी सांग स- सांगावं असं मला वाटतं. आणि बैलगाडा क्षेत्र हे क्षेत्र आज महाराष्ट्रात टॉपला क्षेत्र चाललेलं आहे, याच्यासारखं नाव लौकिक कशातच नाही असं मला या ठिकाणी वाटतं.
चालेल, चालेल.
चालेल.